1 जानेवारीच ह्या दिवशीच स्वामींचा गुरुवार आहे आणि गुरुवारपासूनच आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. हा दिवस प्रत्येक स्वामी भक्तासाठी खूप आणि खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे, कारण आपला दिवस म्हणजे आपलं नवीन वर्षच हे स्वामींच्या दिवसापासूनच सुरू होत आहे. नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्याला स्वामींच्या सेवेनं करायची आहे की ज्यामुळं आपले स्वामी तर आपल्यासोबत कायम असणारच आहेत, पण त्यांची सेवा केल्यानंतर जे आपलं नवीन वर्ष आहे हे आपल्याला सुख समृद्धीचं, ऐश्वर्याचं आणि आपल्या प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनातल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील, यासाठी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. तर असे दोन गुरुचरित्रातले असे दोन महत्त्वपूर्ण अध्याय आहे की ते अध्ययन आपल्याला गुरुवारी पठण करायचे आहेत घरामध्ये. प्रत्येक स्वामी भक्तानं हे अध्ययन नक्कीच पठण करा, कारण नवीन वर्षाला पण सुरुवात झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी गुरुवार आलेला आहे. तर गुरुवारी आपल्याला गुरुचरित्रातले दोन महत्त्वपूर्ण अध्याय नक्कीच पठण करायचे आहेत. सुरुवातच आपण आपल्या स्वामींच्या सेवेपासून करायचे आहेत. आता हे महत्त्वपूर्ण अध्ययन आपल्याला प्रत्येकाला घरामध्ये न चुकता पठण करायचे आहेत बघा, कारण तो स्वामी भक्त बाहेर जॉब करणारा असू दे किंवा घरातली काम करणारी महिला असू दे, पण वेळात वेळ काढून आपल्याला हे दोन अध्याय नक्कीच पठण करायचे. हे अध्याय जेव्हा तुम्ही पठण करणार त्यावेळेला येणारं वर्ष हे तुम्हाला प्रत्येक तुमची इच्छा पूर्ण होईल. तुमच्या आयुष्यात ज्या अडचणी असतील बघा किंवा तुमच्या आयुष्यात खूप असे प्रॉब्लेम आहे, यातून सुद्धा आपले स्वामी तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप अशा चुका करत असतो, खूप अशा गोष्टी आपल्यासोबत घडून गेल्या असतात की ज्याच्यामुळं आपण खूप असं अस्वस्थ वाटत असतं, आपल्याला कोणत्याच गोष्टीकडे आपलं मन लागत नाही. तरीसुद्धा तुम्ही स्वामींची सेवा कधीही तुम्हाला सोडायची नाही, कारण आपल्या आयुष्यामध्ये आपली जी नाती असतात बघा, जी आपली जीवाभावाची जी पण नाती असतात ती एक ना एक दिवस आपल्यापासून दूर नक्कीच जातात, पण स्वामींची सेवा आणि स्वामींसोबत जोडलेलं नातं हे आपल्याला कालांतराने म्हणजे जोपर्यंत आपला शेवट होत नाही तोपर्यंत आपण स्वामींसोबत कायम असतो आणि स्वामी आपल्यासोबत असतात. आपल्या आयुष्यामध्ये जे संकट येतात, अडचण येतात, प्रॉब्लेम येतात, त्यावेळेला जर आपल्याला त्यातून बाहेर काढणारं जर कोणी असेल ना, ते आहेत आपले स्वामी. यासाठी प्रत्येक स्वामी भक्ताला मी सांगते की तुम्ही आपल्या स्वामींच्या दिवसापासून म्हणजे 1 जानेवारीपासून गुरुवारपासून नवीन वर्षाला सुरुवात करणार आहात, तर हे अध्ययन पठण करूनच सुरुवात करा की येणारं वर्ष जे आहे ते फक्त तुम्हाला जी तुमच्या आयुष्यात जी मतलबी माणसं म्हणजे ज्या माणसांना आपल्याशी काही घेणं देणं नाही, फक्त आपण जेव्हा आपला विजय होतो, जेव्हा आपल्याकडं पैसा संपत्ती असते तेव्हाच ते आपल्याकडे येतात, पण जेव्हा आपल्याला दुःख असतं, संकट असतं, त्यावेळेला ते आपल्याकडे येतसुद्धा नाहीत किंवा ते आपल्याला विचारतसुद्धा नाहीत. आणि त्या दुःखातून, त्या संकटातून जेव्हा आपण जात असतो त्यावेळेला फक्त आपल्यासोबत असतील तर ते आपले स्वामी असतात. यासाठी स्वामींची आपल्याला सेवा करायची आहे. वर्षाच्या 1 जानेवारीला गुरुवार आणि गुरुवारीच आपल्याला आपल्या घरामध्ये श्री गुरुचरित्र प्रभावी ग्रंथामधील हे दोन अध्याय महत्त्वपूर्ण अध्याय पठण करायचे आहेत.
श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेला आहे आणि ह्या अध्यायांमध्ये म्हणजेच श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथामध्ये 1 ते 52 अध्यायन आहेत आणि यातील प्रत्येक अध्यायांची फलश्रुती ही वेगवेगळी आहे. त्यासाठी आपण हे दोन महत्त्वपूर्ण अध्यायन तुमच्या घरामध्ये गुरुवारी स्वामींच्या नवीन वर्षाला सुरुवात हे अध्ययन पठण करून करा, स्वामींची सेवा करून करा. त्यामुळं येणारे वर्ष ही सुख समृद्धीचं ऐश्वर्याचं नक्कीच जाईल. तर आता मी प्रथम तुम्हाला सांगते की गुरुवारीच आपल्याला हे दोन अध्ययन आपल्या घरामध्ये पठण करायचे आहेत. तर ते दोन महत्त्वपूर्ण अध्ययन कोणते आहेत तर बघा. तर गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला घरामधील देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे आधी. तर आपल्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना आपल्याला पंचामृताचा अभिषेक घालायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला 16 वेळा पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. त्यानंतर अभिषेक करत असताना आपल्याला 16 वेळा स्त्री सुक्ताचं पठण करायचं आहे. ज्या वेळेला आपण पळीनं जेव्हा अभिषेक घालत असतो स्वामींच्या मूर्तीला त्याच वेळेला आपल्याला पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्ताचं पठण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आणि त्यानंतर फोटोला अष्टगंध लावायचा. फोटोला सुद्धा हिनात्तर लावायचं. स्वामींच्या आवडीचा अत्तर हिनात्तर आहे आणि स्वामींच्या मूर्तीला पण लावायचं. स्वामींच्या मूर्तीला पण तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे. सर्व देवांना अभिषेक करून घ्यायचा, सर्व देवांची देवाऱ्यामध्ये पूजन करून घ्यायचं आणि त्यानंतर दिवा धूप आरती लावायची. आता हे सर्व सकाळी करून घ्यायचं. त्यानंतर तुमच्या घरामध्ये तुम्ही जो गोड पदार्थ बनवला असेल त्याचा नैवेद्य आपल्याला त्या दिवशी घरामध्ये स्वामींना दाखवायचा आहे. आता ह्यानंतर ही सेवा म्हणजे हे अध्ययन तुम्ही दिवसभरामध्ये कधी पठण करू शकता, अध्ययनाला कोणता नियम आहे, तर हे अध्ययन आपल्याला दिवसभरामध्ये तुम्ही सकाळी पठण करू शकता. आता गुरुवार आहे, गुरुवार म्हटल्यानंतर तुम्ही हे अध्ययन सकाळी लवकर देवपूजा वगैरे झाल्यानंतर तिथे बसून सुद्धा पठण करू शकता किंवा तुम्ही एक 3:30-4च्या दरम्यान सुद्धा दुपारी सुद्धा पठण करू शकता किंवा संध्याकाळी जर तुम्ही जॉबवरून घरी आला तरी सुद्धा तुम्ही 8-8:30 वाजता सुद्धा हे अध्ययन पठण करू शकता. फक्त 12 ते 12:30 मध्ये स्वामींची कोणतीही सेवा करायची नाही, म्हणजे अध्ययन वगैरे काही पठण करायचं नाही. फक्त ही एक वेळ तुम्ही लक्षात ठेवून सेवा करायची. तर हे दोन अध्ययन कोणते आहेत ह्याविषयी तुम्हाला सांगते. तर हे दोन जे अध्ययन आहे ते श्री गुरुचरित्रातला अध्याय 14वा आणि अध्याय 18वा. ज्या वेळेला आपण गुरुवारी आपल्या घरामध्ये दिवसभरामध्ये तुम्ही कधीही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे दोन अध्यायांचं पठण एका बैठकीत नक्कीच करा. त्या दिवशी तुम्ही एक वेळेला जरी हे दोन अध्ययन पठण केले तरीसुद्धा चालेल किंवा ज्यांची इच्छा आहे की हे अध्ययन तुम्हाला दररोज नवीन वर्षापासून दररोज आपल्या घरामध्ये 14वा आणि 18वा अध्ययन पठण करायचं आहे त्यांनी सुद्धा दररोज सुद्धा हे अध्ययन पठण करू शकता. पण मी ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे की गुरुवारी आपल्याला 14वा आणि 18वा अध्ययन पठण करून नवीन वर्षाला सुरुवात करायचं आहे. तुम्ही नुसता तुम्हाला शक्य असेल तर गुरुवारी सुद्धा हा अध्ययन घरामध्ये नक्कीच पठण करा.
तर आता प्रथम सांगते की 14वा अध्याय का पठण करायचं. 14वा अध्याय आपल्याला ह्यासाठी पठण करायचं. आता येणारं नवीन वर्ष आहे बघा, 2026 हे नवीन वर्ष सुरू होत आहे. ह्या दिवसांमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण यायला नको, आपल्या आयुष्यात संकट नसावे, समस्या नसाव्यात किंवा आपल्या आयुष्यामध्ये अचानक असे प्रॉब्लेम यायला नको की ज्यामुळे आपल्या आयुष्यात जेव्हा अचानक प्रॉब्लेम येतात त्यावेळेला आपल्याला कोणताच मार्ग दिसत नाही. यासाठी अडचणी, संकटे, प्रॉब्लेम हे आपल्या आयुष्यातून दूर व्हावे यासाठी नक्कीच तुम्ही गुरुचरित्रातला 14वा अध्याय पठण करून नवीन वर्षाला सुरुवात करा. आता अध्याय तुम्हाला दुसरा कोणता पठण करायचा आहे? अध्याय आपल्याला 18वा पठण करायचा आहे. 18वा अध्याय का पठण करायचा आहे? कारण नवीन वर्षामध्ये जेव्हा पण तुम्ही एखादं काम हाती घेणार किंवा एखादा व्यवसाय सुरू करणार किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही जॉबसाठी जाणार, त्यावेळेला जेव्हा तुम्ही कष्ट करून जो पैसा घरी आणता तो पैसा हा तुमचा चांगल्या कामासाठी त्याचा खर्च व्हावा, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकावा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड राहावी, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये पैसा हा पुरवठ यावा, यासाठी आपल्याला श्री गुरुचरित्र पवित्र ग्रंथामधील 18वा अध्याय पठण करायचं. त्याचप्रमाणे बघा, आपल्या आयुष्यामध्ये कर्जसुद्धा असतं आणि कर्जाचे हप्ते आपण वर्षानुवर्ष फेडत असतात, पण 18वा अध्याय आपण कर्जमुक्तीसाठी सुद्धा नक्कीच पठण करू शकता. काही वेळेला आपल्यावर खूप अशी कर्ज असते बघा, ह्या कर्जाचे हप्ते आपण फेडत असतो, यासाठी तुम्ही कर्जमुक्तीसाठी 18वा अध्याय पठण करा. तुमचं जे कर्ज असेल ते नक्कीच यातून तुम्हाला मुक्ती मिळेल. तर त्याचप्रमाणे अशी दोन्ही अध्ययन आपण नवीन वर्षाच्या गुरुवारी नक्कीच घरामध्ये पठण करा. नवीन वर्षामध्ये संकटे अडचणी नक्कीच तुमच्या दूर होतील. तुमचं जे कर्ज असेल ते सुद्धा तुम्हाला यातून मार्ग मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचा जो पैसा असतो तो सुद्धा घरामध्ये नक्कीच पुरवठा येईल. यासाठी दोन्ही अध्ययन आपल्याला पठण करायचं. त्यांना पठण करायला बसणार आहे त्यावेळेला दिवा धूप आरती सर्व लावून घ्यायचं, बसण्यासाठी आसन घ्यायचं, स्वामींना बोलायचं की नवीन वर्षाची सुरुवात मी तुमच्या सेवेनं करत आहे. मी गुरुचरित्रातला 14वा अध्याय आणि 18वा अध्याय पठण करत आहे आज, आणि येणारं वर्ष मला सुख समृद्धीचं ऐश्वर्याचं जावो, मला चांगलं आरोग्य लाभू दे. आणि स्वामींना सांगायचं की आपल्या आयुष्यात ज्या अडचणी आहेत त्या स्वामींना सांगायचं मला या अडचणीतून मार्ग दाखवा. आणि तुम्ही अध्ययन तुमच्या घरामध्ये पठण करू शकता. अध्ययन पठण करताना 14वा अध्याय पठण करायचं आणि त्यानंतर लगेच आपल्याला तिथेच बसून 18वा अध्याय पठण करायचं आहे. तर आता पठण करत असताना पहिल्यांदा आपल्याला कुठून सुरुवात करायची आहे, तर आपल्या सर्वांकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे बघा. तर नित्यसेवेच्या पुस्तकामधलं आपल्याला स्वामी स्तवन हे पठण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 11 माळी स्वामी महाराजांचा जप करायचा आहे, एक माळ आपल्याला गायत्री मंत्राची करायची आहे आणि त्यानंतर 14वा अध्याय आणि 18वा अध्याय पठण करायला सुरुवात करायची आहे. तर आता हे मी तुम्हाला सांगितलं. आता ह्या गोष्टीसाठी किंवा हे अध्ययन पठण करण्यासाठी नियम कोणते आहेत? आता नियम म्हणजे त्या दिवशी आहे गुरुवार, गुरुवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे घरामध्ये. तर गुरुवारसाठी नियम कोणता आहे तर बघा, गुरुवार म्हटल्यानंतर काही स्वामी भक्तांचा त्या दिवशी उपवास सुद्धा असतो. काही स्वामी भक्त हे शुद्ध शाकाहारी भोजन जेवतात, त्यामुळे ह्या गोष्टीसाठी एकच नियम होता की मांसाहारी पूर्णपणे बंद करायचा त्या दिवशी.
तर गुरुवार असल्यामुळं आपल्या प्रत्येक स्वामी भक्ताच्या घरामध्ये असे पदार्थ बनवले जात नाहीत आणि असे पदार्थ नसतात, त्यामुळं हाच एक नियम होता. पण त्या दिवशी तुम्ही शुद्ध शाकाहारी जेवण जेवायचं आपल्याला आणि ज्यांचा उपवास आहे त्यांनी फळाहार घेऊन उपवास दिवसभर करायचा. संध्याकाळी आपल्याला स्वामी महाराजांची आरती करायची आहे. आरती तुम्हाला सकाळी करून घ्यायची आहे. मी एका माझ्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितले नवीन वर्षाला आपल्याला अजून कोणत्या सेवा करायच्या आहेत, स्वामींची कशी सेवा करायची त्या दिवशी, हे सर्व त्या व्हिडिओमध्ये आहे, ते पण तुम्ही बघून घ्या. पण तरीही तुम्हाला सांगते की संध्याकाळी आपल्याला स्वामी महाराजांची आरती करायची आहे आणि त्यानंतर स्वामींना आपल्या घरामध्ये जे पदार्थ बनवतात सर्वाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्ही स्वामींना त्या पदार्थामध्ये म्हणजे चपाती, भाजी, पोळी हे जे पदार्थ असतील त्या पदार्थामध्ये त्या दिवशी तुम्ही स्वामी महाराजांना नक्कीच घेवड्याच्या शेंगेचा भाजीचा नैवेद्य नक्कीच दाखवा. घेवड्याची शेंगाची भाजी त्या दिवशी प्रत्येकानं आपल्या घरामध्ये बनवा. गुरुवार आहे आणि खूप म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवसापासून नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. तर घेवड्या शेंगाची भाजी ही नक्की घरामध्ये बनवा, खीर बनवा शेवाळ्याची आणि किंवा शक्य असेल तर तुम्ही कांदा भजी बनवा आणि स्वामींना नैवेद्य संध्याकाळी दाखवा. तर आता हे सर्व मी तुम्हाला सांगितलं गुरुवारचं सेवा कोणत्या करायच्या, कशा करायच्या. तर आता अजून एक मग मी तुम्हाला सांगते की ह्या दिवशी आपल्यामध्ये आपल्याला ह्या पण सेवा करायच्या आहेत. तर बघा कोणती सेवा करायची आहे. तर गरीब व्यक्ती, गरजू व्यक्तींना आपल्याला जेवढं असेल ते त्यांना यथाशक्ती दान करायचं आहे. मग तुम्ही खाण्याचे पदार्थ दान करू शकता किंवा तुमच्याकडे दुसरे एखादा पदार्थ असेल तर तो सुद्धा तुम्ही त्यांना दान करू शकता. किंवा आता आपण स्वामींच्या मंदिरात मठात जाणार आहे, त्यासाठी जाताना तुम्ही तिथे येण्या जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी प्रसाद म्हणून केळांचा प्रसाद नेऊ शकता किंवा लाडू असतील तुमच्याकडे तर तुम्ही बुंदीचे लाडवाचा नैवेद्य नेऊ शकता, पेढ्यांचा नैवेद्य नेऊ शकता आणि हे जे येण्या जाणारे भक्तजन भाविक असतात त्यांना ते नैवेद्यामध्ये देऊ शकता. म्हणजे स्वामींना नैवेद्य दाखवून त्यांना त्या येण्या जाणाऱ्या भाविक भक्तांना हे प्रसादाच्या स्वरूपात देऊ शकता. तर अशा पद्धतीनं प्रत्येक स्वामी भक्ताला मी अगदी मनापासून सांगते की नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामींच्या सेवेपासून करा. गुरुवार आलेला आहे आणि त्या गुरुवार दिवशी तुम्हाला गुरुचरित्रातला हे 2 अध्याय नक्की आपल्या घरामध्ये पठण करायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.